हाय मामांनो मावशांनो.
हाय मामांनो मावशांनो.
मामांनो मावशांनो सगळ्यांना हाय, नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार. झाला का सगळ्यांचा चहा पाणी?
लिकींचा पहिला व्हिडिओ आहे माझ्या. लिकींनी चालू केला व्हिडिओ काढायला, त्यांचं वाटुळ करून.
मम्मीनी जोडलेलं त्याला वाईट वाटत आहे जराशी, तिथं हाताचा कुंडका पडला बिडला तर व्हिडिओ काढता काढता
बघितलं, माझ्या हाताचा कोटका पाडाय निघाले.
अहो मामांनो मावशांनो, पिलू ताईने मम्मीचं स्टँडच मोडलं.
आणि परत काय म्हणते, आधीच मोडून पडलेलं तिथं. मामांनो मावशांनो.
चूक झाली, जाऊन दे माझी. मी जर मोठी झाली तर मग तुला असे लय स्टँड आणून दे.
100 आणून दे, मग मी सगळीकडे असं फोन लावून व्हिडिओ काढणार आहे.
हा हा
बघा आज भाऊ बहिणीनं जरा फटाकलं बरं का आमच्याकडे पाऊस.
हा,
हा, आताच भांडे बिंडे घासलेत, आता निवांत सगळे बसलेत.
हा दाजी गेल्या तुमचं बाजार आणायला.
सगळे काम बीम उरकून बसलो तर आम्ही. शेळ्या चालल्यात घरी त्यांच्या.
मग आता संध्याकाळचा टाइम झालाय.
हा, पाऊस दुपारी लय आलता, हाय का नाही ग मम्मी? दुपारी पाऊस.
भोत भोत लईच भोत भोत पाऊस आला होता, काळ काळ कुठ झालं होतं आभाळ, पण आता निळ निळ कुठ झालं या.
हा हा, आला थोड्या वेळ परत गेलाच.
हे आता गुलाबाच्या छाटण्या वगैरे केलेल्या चांगले, आता झाड जरा हिरवा कलर यायला लागला आता झाडांवर.
हम्म हम्म.
गुलाब लय भारी येतात. अशी काढलं गुलाब लय भारी अशी.
ती लाल गुलाब लय भारी.
ये लाली लाल कलर, ये गुलाबी कलर, ये पांढरा कलर और ये दो कलर है, दो कलर, वो वाला दो कलर है.
हम्म, लय अशी ताजी झाल्यात झाड आणि
आता त्या
ताजी लट अशी झाल्या ताजी लट.
गुलाबाला <laughs>
माझ्यावानी
मम्मी, अय मम्मी,
<laughs>
माझ्यावानी झालेत ती माझ्यावानी.
मम्मी, त्या झाडांना नारळ नारळ कवा येतात?
अजून त्याला टाइम आहे शिवण्या.
लय दिवस.
त्याला वर नारळ येतो का बुडात?
आता ते आल्याच्या नंतरच माहिती होईल कुठं येतोय.
तू तर म्हणली बुडात येतो नारळ.
आता ते जसं झाड घेताना इकात घेताना जसं ते बाबा म्हणला तसं मी सांगितलं तुम्हाला. पण आता झाड जवळ त्याला नारळाला येईल ना तेव्हा ती मला समजेल ना ते कसं येतं.
लय भारी फुलं फिलं आल्यात आता पावसाची, तर लय भारी भारी फुलं यायला लागल्यात.
ह्याच्या आधी आणलेलं स्टँड होतं ना असलं, हाय का हे असलं हुक फिक, हा होतं का ती, हाय का?
पांढरं पांढरं का ते मोडून गेलं, त्याचे तुकडेच झाले.
अगं ती इकडून झालं असेल पण हिथं येईल की टाकायला मग.
ती होत पण हे शेड मध्ये असत तर काय माहित, ती दिला असून कुठंतरी टाकून बिकून पप्पाने.
वरच मम्मी, ते मोठं स्टँड आहे ना, ते वर.
तर मामानं मावशांनो, झालं का तुमचा चहा पाणी? ह्या टायमाला चहा पाणीच करतात. आमचा बी झाला, मम्मीचा आणि त्यांचा. मी तर काही चहा पित नाही, मला आवडत नाही, म्हणून तर मग मला जेवण जातं ना.
पोट भरून.
हा, नाहीतर मग चहा पिणारा माणूस त्याला तर भूकच लागत नाही. आणि मला पहिल्यापासूनच चहा आवडतच नाही प्यायला, म्हणून मी काही पित नाही. मग मला जास्त जराशी एक चपाती जाते.
जिंदगी की राह में रंज गम के मेले है.
राती लईच पदार्थ बनवले होते. मी लई जरा हा, मी लई
फुगोस्तर खाल्ले.
पापड बनवलेले, पापड बनवले.
दाबात खाल्ले, लई दाबात खाल्ले मी. आणि सकाळी काय सगळंच पडून गेलं.
फुगली फुगली उपारती फुगली, उलट्या व्हायला लागल्या उलट्या.
काय?
रातभर नुसती बाहेर पळत होते. काय मला सुचतच नव्हतं इतकं. नुसत्या डोक्यात मुंग्या चाललेल्या, हातपाय लाट लाट कापत होते.
अगं पण का चालल्या होत्या मुंग्या, त्याचं कारण तर सांगशील का नाही?
लय उलट्या झाल्या.
आणि मग आणि
पापड बनवलेलं, भजी बनवलेलं.
म्हणून आम्ही जास्त पदार्थ बनवत नाही भावा बहिणींना. ही काही अशी कारण होत्यात.
मला काही नाही झालं बाबा.
अजून
अगं कुणालाच काय होत नाही, मलाच होतं. मी किती थोडं खाल्लं ना तरी पण होतं मला तसं.
हे सगळे मिक्स पदार्थ शरीर पचन क्रिया करून.
तो माणसं फोटो काढतात डोंगरावर.
कुठे
तुक तुक मुंग्यावानी दिसत का त्याच्यात? नाही दिसायचे.
फिराय आलेले असतात.
कुठे आहे ग?
अगं टोकावर सगळ्यात वरच्या बघ.
मला तर नाही दिसत.
दोन दिसतात मला.
आई ते एकमेकाचे फोटो काढतात.
आपण बी जाऊ काय काढायला? मी तर इतकी डोंगराच्या भोवताली राहून भाऊ बहिणीनं अजून मी डोंगराला फोटो नाही काढलेला.
होय मम्मी, डोंगरावर गेल्यावर कसं वाटतं?
डोंगर चढून नाही गेली तू.
मी डोंगर सुद्धा चढून जात नाही.
होय मम्मी,
अगं तू जर गेली ना तर पप्पाला पाटकुळी घेऊन तुला न्यावं लागल, म्हणून कोण हिम्मत करत नाही तू असल्यावर.
<laughs>
अय मम्मी,
बघा
तू जाग्यावर बसचीन तिथंच.
डोंगरावर कसं वाटतं? होय का, डोंगरावर कसं वाटतं?
बर कापूस आण ग पिया, जा कापूस आण. ह्याला आपण चिटकून आज याचा कार्यक्रमच राबवून टाकू.
पप्पा गेले तालुक्याला बाजाराला.
आता येते थोड्या वेळाने.
ह्या दोघींना पण न्यायची होती नाक टोचायला, पण काय पावसाने मध्ये घोळ केला.
नाही पाऊस, पाऊस आता आहे ना इसलिए. नो टचिंग, नो टचिंग, नाक टचिंग, नाक touching, no touching, no touching.
लय ढिल्ल केलं की.
हा वातीचा कापूस आण पिया.
लय भारी वातावरण झालेलं आहे. सगळं पाण्याने चिंब चिंब झालंय, हाय का नाही?
नाल भरल्यात, तळ भरल्यात, आपल्याकडे पाणीच आहे.
हम्म.
जिथं बघावं तिथं पाणीच.
हो का मामानं मावशानं सगळं भरलंय.
सगळे नालेच भरल्यात.
हा, शिवण्या आली.
हिरवगारच झालंय सगळीकर.
सगळं चिंब चिंब झालेलं आहे.
ओले चिंब.
वावर ही भरल्यात. आमची शिवण्या आली वर हवा घ्यायला. होय शिवण्या?
हा, तिथं पण पाणी भरलंय तसं तिथं भरलंय या. तिथं पोर्च मध्ये पण वरती भरलंय.
हो का?
हिरव हिरवगार, हिरव हिरवगार, कसं झालं गार.
आपू दीदी, आपू दीदी.
कसं दिसतंय वरून सांगा. आभाळ निळ झालंय.
बा, इथं लय छे असं घसरतच.
चला मग खाली.
चला.
लय रस्ता आणि हिन लय भरलाय.
रस्ता भरतो का ग?
पाण्यानी. हो का?
डोंगर.
शाळेवाली यायला लागल्या त्यांच्या त्यांच्या शाळा घेऊन. पावसा पाण्याचं लवकरच आपलं. हो का?
नजारा छान असला तर मामा मावशानं कमेंट करून दाखवा.
सांगा कमेंट करून.
हा.
हा ना, ती पावसामुळे झाले.
मामानं मावशीनं आमची तर लय पाऊस पडला ना, पार्टी लयच गज भरलंय माणसाची रान.
हो का, सगळे नाले भरलेत.
माणसं चाललेत आपापल्या मार्गाने, मेंढर त्यांच्या शेळ्या घेऊन, गुर गाया.
आणि ह्या दिवसात कपडे वाळत पण नाहीत. सगळ्या कपड्यांचा कुमाट कुमाट वास येतोय.
अरे ते काय ग? तर ते आभाळात पांढरं ते असं रेषावानी.
असं काय ढग बीग.
अगं ती रेषावानीच आहे बघ ना.
हम्म.
रॉकेट आहे का?
पाऊस झालाय लय.
दुपारी पाऊस चाललेला, पण आता जरा ऊन पडलंय. बरं झालं ती पण ऊन पडलं म्हणून.
बघ इकडला नजारा बघ ना.
मामानो मावशानो, इकडं कोंगजाईचा डोंगर आहे, आम्ही जातो तिथं. यात्रा असती दरवर्षी.
हा.
आम्ही जातो तिथं, इतकी गर्दी असती.
हो का?
गाडी डायरेक्ट पहिल्या गेअरवर न्यावं लागते तिथं.
लय उंच डोंगर आहे तो, डायरेक्ट फाटच रस्ता आहे.
हा, तिथं सगळ्या डोंगरांवर देव येत आणि आम्ही यात्रेला जातो.